पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या youtube चॅनलवर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे आता वाजले आहे आठ. तर आई गेल्या आहे मॉर्निंग ड्युटीला आणि माझे आहे इव्हनिंग. तर सकाळचा स्वयंपाक तर ऑलरेडी झाला आहे, कारण की आईंची मॉर्निंग होते, त्यामुळे आम्ही सकाळी लवकर करून घेतला. आणि तसं मोस्टली आमचं सकाळी लवकरच होतो, कारण की कधी कधी माझी पण मॉर्निंग असते, मग दोघी पण निघून जातो, मग त्यामुळे सकाळीच आम्ही आवरून घेतो आणि सगळं मोस्टली सगळं आवरून घेतो. सगळं काम आम्ही सकाळी करून निघून जातो मग ड्युटीला. कधी कधी आम्हाला उशीर पण होतो ड्युटीला यायला, कारण की माझं हॉस्पिटल चेंज झाल्यामुळे मला आता मोस्टली तीन साडेतीन होता कधी कधी यायला. आणि आई आई तर येताच तीन साडेतीन चार वाजेपर्यंत येतात. त्यांना दरवेळेसच उशीर होतो, कारण की त्यांना ओव्हर द्यायलाच खूप वेळ होतो आणि त्यामुळे आम्ही सकाळीच सगळं आवरून जातो. आणि काव्याला आणि अन्वितला मी आज करणार आहे डोसा, आणि आमच्या दोघांचा तर आज उपवास आहे, त्यामुळे आमच्या दोघांना मी साबुदाण्याचे पराठे करणार आहे. ते मी तुम्हाला दाखवलंच, मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे, ते तुम्हाला मी शेअर करेलच. हे बघा, अन्वित आत्ताच उठला आहे. पिल्लू माझा आत्ता उठलं आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मन बाळ, हे बाळ गुड मॉर्निंग मन, गुड मॉर्निंग मन, गुड मॉर्निंग मन. काय हूं <laughs> अन्वीचा सतत तो चेहऱ्यावरती म्हणजे स्माईलच असते, कधी तो असा म्हणजे असं सॅड राहतच नाही कधी, तर तो सारखा स्माईलच करत राहतो. है ना पिल्लू? स्माईल प्लीज. <laughs> चला तर आता आपण चहा करूया. पप्पा चहा नाही पीत, पप्पा कॉफी पितात, तर पप्पांसाठी कॉफी बनवते आणि यांच्यासाठी चहा. तर चला बनवूया. तर अन्वीच्या पप्पांची पण ते म्हणता मला चहा नाही प्यायचा, मला कॉफीच प्यायची आहे, तर सगळ्यांसाठी मी कॉफीच ठेवते आता. कोणाकोणाला चहा आवडतो आणि कोणाकोणाला कॉफी आवडते नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण की कॉफी जास्त करून सगळ्यांची फेवरेट राहते, पण मला असं वाटतं चहानं थकवा जातो. हा अन्वित बघा, सकाळ झालं की लगेच दूध दे म्हणून मागं लागतो. हे बघा,
काय लागतं?
दूध पाहिजे त्याला प्यायला. हे घ्या कॉफी, कॉफी घ्या.
दे, जाऊ दे त्याला दूध दे त्याला. मला कॉफी दिली आज.
मग सगळ्यांसाठी कॉफी. तुम्हीच तर बोलले कॉफी पाहिजे. हा
हा.
काव्या बघा कशी उड्या मारते.
गोसावी काका बसले डोक्याला हात लावून. आज गुरुवार आहे. काय हो, कशी झाली कॉफी?
मस्त आली.
आवडली का?
हो, आज मलाई टाकली तू.
ओढली.
मलाई नाही हो, दूध उकळून ठेवलं होतं ना, त्याची साय आली असेल.
हा, मलाई होती थोडी.
काव्याला आता स्कूलमध्ये जायचे. ती तिचा आज गुरुवारी म्हणजे मेन त्यांचे डेज ठरलेले आहे. बुधवारी पीटीचा dress, other days regular dress राहतो स्कूलचा युनिफॉर्म, आणि गुरुवारी तिला हे राहतो काही विदाऊट म्हणजे सिव्हिल ड्रेस राहतो. तर सिव्हिल ड्रेस आज त्यांचं काय, उद्या नागपंचमी आहे ना. आणि ही बघा काव्या रेडी झाली आहे. काव्याला नऊवारी घालायची नव्हती, त्यामुळे तिने बोलली की मी ड्रेस घालते. हे बघा तिचा असा ड्रेस आहे. तर आता मी काव्यासाठी टिफिनला तर मी काव्यासाठी आता टिफिनला डोसे बनवत आहे. मी आपल्या डोसांचं पीठ म्हणजे डाळ आणि तांदूळ मी कालच दुपारी ड्युटीला जाताना भिजून गेले होते आणि आईने रात्री मिक्सरमधून काढून त्याला ठेव. हे बघा किती छान झालं आहे. मी जेव्हा बघितलं होतं तेव्हा एकदम असं जाळी जाळी झालेलं होतं. खूप छान पीठ झालं आहे. इडली पण खूप छान होईल, पण मोस्टली आमच्या इडली पण करता, पण अन्वितला डोसे जास्त आवडतात, त्यामुळे अन्वितला आणि काव्याला डोसे बनवतो. हे बघा काव्यासाठी मी डोसा बनवला आहे. काव्याचा आता टिफिन बनवून देते, कारण की आता ती साडे अकरा वाजता जाईल, कारण की बरोबर पावणे साडे साडे अकराला बस येते, बसनी ती जाते. स्कूलची बस लावली आहे आम्ही तिला. तर तिची आता तयारी सुरू झाली आहे. आज गुरुवार असल्यामुळे तिला सिव्हिल ड्रेस घालून पाठवत आहे आम्ही. अन्वितला डोसा खूप आवडतो, तो म्हणजे खातो डोसा, तुला आवडतो. तांदळाचे पदार्थ, डोसा, इडली, अप्पे असे प्रकार त्याला खूप आवडतात, त्यामुळे आम्ही करतो सारखे. आलाय डोसा म्हणलं की लगेच पळत येतो. हे बघ तुझ्यासाठी काय केलं मी खायला पिल्लू, हे बघ तुझ्यासाठी काय बनवलंय मी, घ्या बाबांकडे जाऊन खा. दीदी नेऊन दे ग, गरम आहे, त्याला घेऊन जाता येत नाही, बाबांजवळ नेऊन दे जा. डोसा म्हणलं की त्याने हातातली दुधाची बॉटल सुद्धा ठेवून दिली. त्याला खूप आवडतात डोसे. काव्या निघाली आहे स्कूलला. बाय काव्या.
कशी जाऊ पण पाऊस आहे.
पप्पा येत आहे ना. ते बघा बाहेर पाऊस चालू आहे. सकाळी ऊन पडलेलं होतं आणि आता पाऊस चालू झाला आहे. बघा.
तुझं आवरून तरी ठेव, पप्पा येतील आता. हा अन्वित बघा माझी लिपस्टिक लावून घेतलं, हे बघा, दाखव रे नीट, हे बघा. आणि त्याला हे सुद्धा माहिती आहे की लिपस्टिक ओठालाच लावली जाते. हे बघ कसा लावून घेतलाय. काय रे, काय करून घेतलं दाखव. <laughs> तो ओठ दाखवतोय, <laughs> दाखव दादू. तर आता मी आमच्यासाठी साबुदाण्याचे पराठे बनवणार आहे. तर एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आणि मी आता जे साहित्य घेतले त्यासाठी ते तुम्हाला दाखवते. तर मी आता साबुदाण्याचे पराठे करते. मला अजून यांचा उपवास आहे आज, आणि तर मी आमच्या दोघांसाठी साबुदाण्याचे पराठे करते. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. तर आपण चला साहित्य बघूया त्याचं. हे बघा, मी इथे भाजलेले शेंगदाणे असताना त्याचं कूट घेतला आहे, मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे आणि जिरे घेतले आहे, बटाटे आणि मिरची, कोथिंबीर आणि साबुदाणा. चला आता आपण पहिले साबुदाणा भाजून घेऊया. थोडासा फ्राय करायचा, म्हणजे थोडंसं गरम करून घ्यायचं. मी इकडे कढई ठेवले हे तापत, आता त्यामध्ये आपण साबुदाणा टाकूया. मी इकडे बटाटा उकडायला ठेवला होता. हे बघा साबुदाणा फ्राय करून झाला आहे आपला. आता आपण हे काढून घेऊया. आपण साबुदाणा काढला आहे, आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं, न नंतर मग मिक्सरमधून काढून घ्यायचं. साबुदाणा झाला आहे थंड, तर आपण आता मिक्सरमधून काढून घेऊया. यामध्ये मी मिरची वाटून टाकली आहे. यामध्ये आपण जिरे आणि शेंगदाण्याचा कूट टाकूया, नंतर कोथिंबीर टाकूया. हे बघा मी बटाटा उकडून घेतला आणि खिसून टाकायचं. तुम्ही मॅश पण करून टाकू शकता. हे बघा मी बटाटा खिसून घेतला. आता यामध्ये मीठ टाकूया आणि थोडेसे चिली फ्लेक्स टाकले आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि लागेल तसंच पाणी टाकायचं. अशा प्रकारे रेडी झाला आहे साबुदाणा पराठ्याचे पीठ. आणि छानपैकी असं मळून घ्यायचं. आता थोडा वेळ मुरायला ठेवूया, नंतर मग आपण पराठे करूया. हे बघा किती छान झालं आहे. आता आपण भाजून घेऊया.
बघा किती छान तयार झाला आहे पराठा, खूप छान होता, एकदम मऊ आणि लुस लुसलुशीत होता. तुम्ही पण करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा कसे होता ते. चला मग आता मी चालली आहे ड्युटीला. पराठे खरंच खूप छान झाले होते, तुम्ही पण करून बघा. आणि खरंच म्हणजे टेस्ट वेगळीच आली होती. मी पण फर्स्ट टाइमच केले होते, त्यामुळे मला असं गॅरंटी देऊन सांगता येत नव्हतं, पण आज खरंच मी करून बघितलं तर खरंच खूप छान होता.
खाल्ल्यावर टेस्ट एकदम भारी झाली होती.
हो छान लागतं. आणि मी दहीसोबत केलं होतं आणि त्याची खूप नारळाची चटणीसुद्धा करू शकता आपण त्याच्यासोबत, खूप छान झाले होते. मी आत्ताच ड्युटीहून आले, इव्हिनिंग ड्युटी होती माझी, मी ड्युटीला गेलेली होती आणि आई पप्पा गावात गेले, तर मला अन्वित आणि अन्वितचे पप्पा घ्यायला आले होते आणि तसेच आम्ही काव्याला घेऊन आलो. अन्वितला बॉल घेऊन दिले त्याच्या पप्पाने. दाखव रे स्माइलीचा बॉल दाखव, असं असं कर असं. हे बघा स्माइलीचा बॉल, अरे बापले, तो खाली सो त्याला सोडतच नाही त्या बॉलला.
पप्पा
पप्पांनी घेऊन दिला. हा हुशार आहे बाळ माझं. आणि उद्या काव्याला नागपंचमीसाठी तिला क्लेचा नाग म्हणजे नाग बनवायला सांगितलं आहे. आणि उद्या काव्याला सुट्टी आहे, पण ते नाग बनवून उद्या फोटो पाठवायचा आहे तिच्या टीचरांना. तर उद्यासाठी तिला क्ले घेऊन दिला आहे. तर आता उद्या बघू काव्या काय बनवते ते. बनवशील ना?
हो, मला येतो, तू सांगायचंच नाही. मी तो असा चक्रीवाला नाग असतो ना, तो तुला बनवून दाखवेल.
ठीक आहे. तर उद्या नागपंचमी आहे, तर तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्स नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गोसावी काकां ते गावातून आले आहे, त्यांनी येताना सोफ्याचे कवर घेऊन आले.
हा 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 हा
खूप छान कवर आहे हे बघा.
हो.
आणि बसलाय सोफ्यावरती कवर नवीन बघून. हे पहा
हा, ते परवडतं मग.
कसा बसलाय बघा. तुला आवडलं का कवर दादू? छान छान.
हा, मग काय तर.
काव्या आजीला सांगतेय अबॅकसचं तिला शिकवलं ना स्कूलमध्ये, ते किट कसं हँडल करायचं ते सांगते आजीला ती.
हम्म.
फक्त टेन पर्यंत. हा, पेन्सिल ही अशी पकडायची.
हम्म
हा, बीट वरती यायसाठी ना झूम करावं लागतं.
हा.
तुम्हाला वन काढून, तुला वन काढून दाखवते. हा, Add one less one. Add two less two. Add three less three. Add four less four. Add five less five.
आई पप्पा आणि काव्याचं जेवण चालू होतं. ते सगळे जेवण करत करत टी व्ही बघत होते आणि अन्वित त्यांना जेवायला डिस्टर्ब करत होता.
काय करते Pallavi?
अहो उद्या नागपंचमी आहे ना, तर उद्या तवा नाही ठेवला जात नाही, तर मग आताच स्वयंपाक करून घेते.
हम्म. हा मग एवढं रात्री बारा वाजता?
मग उद्या आईंची मॉर्निंग आहे, तर त्यांना डबा द्यायचा आहे. तर आपला नाही, आपला बाराच्या नंतर.
मग आपला पण करते असं? आपलं बारा नंतरच करू मग.
हम्म त्यांच्यासाठी पोळ्या आणि पापड चटणी करून ठेवते. ते सकाळी लवकर जातील साडेसातला, त्यामुळे.
हा.
असा गेला आमचा दिवस. सगळ्यांचं जेवण झालं आहे. आता रात्रीचा माझा होता उपवास. मी तुम्हाला सांगितलंच होतं ऑलरेडी की मला आज मी भावाचा उपवास धरला आहे, नागपंचमीच्या आदल्या दिवशी धरता. तर मी काय जेवण केलं नाही. तर बाकीच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता काव्या अभ्यास करत बसली आणि झोपला. आई पण झोपल्या कारण की त्यांची मॉर्निंग आहे उद्या सकाळी. आणि पप्पा डेली डायरी लिहित आहे कारण की त्यांना सवय आहे डेली डायरी लिहायची. तर मग आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच तुम्ही आमच्या सोबत राहा. तुमचे सपोर्ट भेटू द्या आम्हाला आणि तुमचे भरभरून प्रेम मिळू द्या. धन्यवाद.